ज्यावेळेला वन वन पॉइंटवर कुस्ती फिनिश होते त्यावेळेला लास्ट पॉइंट विनर होता पूर्वी. रिमाइंडर, नीट लक्षात ठेवा. एक एक गुणावर ज्यावेळी कुस्ती समाप्त होती, इक्वल पॉइंट एक एक, त्यावेळेला लास्ट पॉइंट विनर होता. नियम बदलला. फक्त ग्रीको रोमन प्रकारामध्ये ज्या वेळेला एक एक गुणावर कुस्ती संपेल त्यावेळेला आता फर्स्ट पॉइंट विनर असेल. बदललेला नियम पक्का लक्षात ठेवा.
ग्रीको रोमनमध्ये बदललेल्या नियमाची माहिती.
एक एक गुणावर डझंट मॅटर ते गुण कसे असोत. उदाहरणार्थ मी आणि नितीन कुस्ती खेळतोय. पाच पूर्वी दोन हात, दोन गुडघे आणि कपाळ या पाच अवयवांपैकी तीन अवयव जर मॅटवर टेकले, प्रतिस्पर्धी कुस्तीगीर पाठीवर दाबा देऊन असेल तर टेकडाऊनचे किती पॉईंट मिळायचे? दोन. बदललेल्या नियमामध्ये आता माझे दोन्ही हात मॅटवर आहेत आणि दोन्ही हात मॅटवर असताना दोन्ही गुडघे वर आहेत, माझं कपाळही वर आहे, पण या हाताबरोबर माझा कोपर टेकला. टोटल अवयव किती झाले? तीन. परत बघा नीट, दोन्ही हात टेकले आणि त्या हाताबरोबर एका हाताचा कोपर लेफ्ट और राईट टेकला, एक दोन आणि टेकलेला कोपर तीन, तीन काउंट होणार आणि प्रतिस्पर्ध्याला किती गुण मिळणार? दोन गुण मिळणार. जिथे वाद होतो, बऱ्याच वेळा मला फोन येतो, समोरून बांधताना पॉइंट नाहीत. पक्का लक्षात ठेवा, माझा प्रॉपर होल्ड ग्रीप कंप्लीट आहे आणि मी खांद्याची रेषा ओलांडली आहे.
जुळी समोरून.
Yes, two point. समोरासमोर नाही, आलं ना, तिरकं नाही, मी बरोबर त्याची जी खांद्याची रेषा आहे ती ओलांडलेली पाहिजे, माझी ग्रीप कंप्लीट पाहिजे, त्यानं माझा आतून पाय धरलेला नको, बाहेरनं पाय धरण्याला महत्व नाही, कारण तो होल्ड नाही मानला जात. आतून पाय ज्या वेळेला धरतो त्यावेळेला तो होल्ड मानला जातो. म्हणून जिनिवा, ज्याला आपण झोळी म्हणतो, त्याची ग्रीप पकडली आणि तो बॉर्डर लेवलला आला शोल्डरच्या, येस, टू पॉइंट. ठीक आहे, समोर नाही, तिरकं नाही, त्यानं या लेवलला आलं पाहिजे आणि तिथून परत त्यानं डेंजर केला, अगेन टू पॉइंट. ज्या बदललेल्या गोष्टी आहेत त्या पक्क्या लक्षात ठेवा. ओके, बोला, शंका विचारा आता.
बदलत्या नियमाची माहिती या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच दिनेश गुंडे सर यांनी दिलेली आहे.
रोहिदास. हा. हम्म.